बातमी अमरावतीमधून. अमरावतीमध्ये धुळवडीला गालबोट लागलेला आहे. वॉटर पार्कमध्ये मारहाण झाली आणि आयोजकांनी सुविधा न पुरवल्यामुळे हा वाद झालेला आहे. पैसे देऊन देखील सुविधा न दिल्यानं ही मारहाण झाली. पोलिसांनी सौम्य लाठीमार केलाय. अमरावतीमध्ये देखील होळीच्या सणाला गालबोट लागल्याचं पाहायला मिळालं. सुविधा न पुरवल्यामुळे हा वाद झाल्याची प्राथमिक माहिती आहे. पैसे देऊन देखील सुविधा न दिल्यानं ही मारहाण झाली. पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केलाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. सुरेंद्र अखोडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, नेमकी घटना कधीची आहे आणि या क्षणाचे ताजे अपडेट काय आहेत, सविस्तर.
तेजस, नक्कीच दुपारपर्यंत शांततेत पार पडलेल्या धुलिवंदनाला अखेर गालबोट लागलेला आहे. सायंकाळच्या दरम्यान ही घटना जवळपास 4-5 वाजताच्या दरम्यान ही जी घटना जी घडलेली आहे. अमरावतीच्या विद्यापीठ परिसरामध्ये एक वॉटर पार्क आहे, त्या वॉटर पार्कमध्ये.
तर काही तांत्रिक कारणामुळे सुरेंद्र यांचा आवाज आपल्यापर्यंत येत नाहीये. मात्र ही घटना आहे अमरावतीमधील. अमरावतीमध्ये हा राडा झालेला आहे. धुलवडीला गालबोट लागलेला आहे आणि वॉटर पार्कमध्ये मारहाण झालेली आहे. पैसे देऊन देखील सुविधा न दिल्याने ही मारहाण झालेली आहे. अमरावतीमधील ही घटना आहे. अमरावतीमध्ये ही मारहाण झालेली आहे. धुलवडीला गालबोट लागलेला आहे. वॉटर पार्कमध्ये ही मारहाण झालेली आहे आणि मारहाणीनंतर पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केलेला आहे. पैसे देऊन देखील सुविधा न दिल्यानं ही मारहाण झाली.